Gadchiroli जिल्ह्यामध्ये सुद्धा थंडीची हुडहुडी वाढल्याचं पाहायला मिळतंय. थंडी जाणवतीये. ग्रामीण भागामधील नागरिक शेकोटीचा आधार घेत आहेत असंही दिसतंय. Gadchiroli मधून आपण हे दृश्य पाहतोय. राज्यभरात थंडीचा कडाका वाढलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर ग्रामीण भागामधील नागरिक शेकोटीचा आधार घेत आहेत या थंडीपासून बचाव करण्यासाठी, थंडीपासून संरक्षण करण्यासाठी एकूणच.
जिल्ह्यात अचानक पारा घसरल्यामुळे थंडीमध्ये प्रचंड वाढ झाली असल्याचे दिसून येत आहे. यामुळे आता आपण इथं बघू शकतो की Gadchiroli जिल्ह्यातील बहुतेक ग्रामीण भागात अशा प्रकारे शेकोटीचा आधार घेतला जात असतो आणि ग्रामीण भागातील नागरिक एकत्र जमून अशा प्रकारे एक शेकोटीमध्ये आपली जे थंडीपासून बचाव करीत असतात. आज आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून सुद्धा आपण जाणून घेऊया. तर आता नुकतेच थंडीमध्ये प्रचंड वाढ झालेली आहे आणि आपण एक शेकोटीचा आधार घेतात, काय सांगाल?
यावर्षी मागच्या वर्षीच्या तुलनेत खूप पाऊस आला आणि यावर्षी थंडीला पण एक महिन्यानंतर सुरुवात झालेला आहे आणि थंडीही खूप खूप जाणवत आहे. त्याच्यामुळे उष्णदार कपडे घालूनही सुद्धा आमची थंडी भागत नसल्यामुळे आम्हाला कुठेतरी शेकोटीचा आधार घ्यावा लागत आहे.
एकूणच अजून आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. तर काय सांगाल आपण?
यावर्षी जास्त पाणी पड पडल्यामुळे शरीरा शरीराला थंडी जास्त वाटत आहे, पण शरीराला शेकोटीची आवश्यकता असल्यामुळे शरीराला बचाव करण्यासाठी तीच तो जवळ बस बस करत आहे.
करत आहात. एकूणच म्हणजे या थंडीपासून बचाव करण्याकरिता अशा प्रकारे एक शेकोटीचा आधार घ्यावा लागत आहे आणि ग्रामीण भागातील बहुतेक ठिकाणी थंडीच्या वेळेस अशा प्रकारे शेकोटीचा आधार घेतला जात असतो आणि अशाच प्रकारे आता प्रचंड थंडी वाढल्यामुळे नागरिक सुद्धा शेकोटीचा आधार घेत आहेत. Pudhari Newsसाठी आशिष अग्रवाल, Gadchiroli.